ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली अकोला जिल्हा परिषदेमध्ये आढावा बैठक पार पडली. मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजना 17 सप्टेंबरपासून लागू होणार असून विकास कामांवर भर दिला जाणार आहे. उत्कृष्ट गावांना मिळणार कोटींचे पारितोषिके. अकोल्यात संविधान सभागृहात झालेल्या जिल्हा परिषद विकास आढावा बैठकीत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेची अधिकृत घोषणा केली. ही योजना 17 सप्टेंबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून संपूर्ण राज्यात राबवली जाणार आहे. या योजनेत गावागावात स्पर्धा निर्माण करून गुणवत्तेच्या आधारे कोटींची पारितोषिके दिली जाणार आहेत. राज्यस्तरावर पहिले येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटीचे बक्षीस, विभागीय पातळीवर 1 कोटी, जिल्हा स्तरावर 50 लाख आणि तालुका स्तरावर 25 लाख रुपयांचे पारितोषिक मिळणार आहे. स्वच्छता, रस्ते, अंगणवाडी शाळा, कार्यालय, महिला बचत गटांचे उत्पादन हे निकष या स्पर्धेत महत्त्वाचे ठरणार आहेत. बैठकीत मंत्री गोरे यांनी ई-ऑफिस प्रणालीचा प्रभावी वापर, ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी आणि घरकुल योजनांतील प्रगतीबाबत अधिकाऱ्यांना निर्देश दिले. महाराष्ट्रात यंदा विक्रमी 30 लाख घरे मंजूर झाल्याचेही त्यांनी नमूद केले. जुन्या पंचायत समित्यांच्या इमारती नवीन स्वरूपात उभारण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात 3 नवीन इमारती पूर्ण करण्याची ग्वाही मंत्र्यांनी दिली. याशिवाय महिला बचत गटांसाठी उमेद मॉल या माध्यमातून विपणन व्यवस्था निर्माण केली जाणार आहे. बैठकीत खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, वसंत खंडेलवाल, अमोल मिटकरी यांच्यासह जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम आणि इतर अधिकारी उपस्थित होते.